काल सदुसष्टव्या अहिल्यानगर येथे भव्य दिव्य maharashtra kesari स्पर्धा पार पडल्या. तिथे फायनलच्या कुस्त्या पार पडल्या आणि त्या फायनलच्या कुस्त्या आणि सेमीफायनलच्या कुस्त्यामध्ये गोंधळ होण्यात आला आणि या गोंधळामध्ये डबल maharashtra kesari Shivraj rakshe आणि उप maharashtra kesari Mahendra Gaikwad यांच्यावरती जी maharashtra kesari स्पर्धा आहे त्या खेळण्यासाठी तीन वर्षाची बंदी करण्यात आली. नेमका प्रकार काय झाले संपूर्ण व्हिडिओ या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी संभाजी, संभाजी अरुणतुरे या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर स्वागत आहे. तर तुम्हाला सुरुवातीला जी सदुसष्टची स्पर्धा आहे ती सुरुवात कशी आहे आणि बक्षीस काय हे आपण थोडक्यामध्ये पाहूया. तर maharashtra kesari Sangram Jagtap आमदार राष्ट्रवादीचे अजितदादा पवार गटाचे जे आमदार आहेत यांच्या आयोजनातून भव्य दिव्य इथं अहिल्यानगर येथे स्पर्धा ठेवण्यात आली होती. येथे प्रथम बक्षीस पंचवीस लाख रुपयाची थार, द्वितीय बक्षीस तेरा लाख रुपयाची बुलेरो गाडी आणि जे गटातून गट पास करतात त्यांना वेगवेगळे बुलेट्स ठेवले होते आणि जे द्वितीय क्रमांक करतात त्यांना स्प्लेंडर बाईक ठेवल्या होत्या आणि जे तृतीय क्रमांकामध्ये उतरतात त्यांना सोन्याची रिंग ठेवण्यात आली. असे भव्य दिव्य असं महाराष्ट्र केसरीला साजेल अशा मैदानाचे बक्षीस ठेवण्यात आलेले होते. ते झाल्यानंतर वेगवेगळ्या गटातून जवळजवळ तीन ते चार दिवस या कुस्त्या पार पडत होत्या. पार पडत असताना वेगवेगळे पैलवान मातब्बर या कुस्ती खेळण्यासाठी उपस्थित होते. त्यामध्ये उपमहाराष्ट्र केसरी प्रकाश बनकर असेल, नंतर माऊली जमदाडे असेल गंगावेस तालमीचे, दुसरे सांगायला गेलं तर महेंद्र गायकवाड असेल, नंतर पैलवान Shivraj rakshe असेल, माऊली कोकाटे असेल, नंतर पृथ्वीराज मोहोळ असेल, जे टॉपचे महाराष्ट्रामध्ये पैलवान, नंतर सांगलीचा संदीप मोठे असेल, जे टॉपचे महाराष्ट्रामध्ये कुस्ती खेळतात सर्व पैलवान, जे नावे माहित नसले तरी पण जे पैलवान आहेत, नंतर हर्षवर्धन सदगीर, या सर्व पैलवान इथं कुस्ती खेळण्याचे उपस्थित होते. आणि सर्व जीत पराजित होत सर्व गट पास झाले. गट पास झाल्यानंतर वेगवेगळे गट असतात, तीन ते चार गट असतात. तीन ते चार गट न झाल्यानंतर सेमीफायनल असतो. त्या सेमीफायनलमध्ये जवळजवळ चार फायनल वरती आले. त्यामध्ये तुम्हाला सांगायला गेलं म्हटलं तर जे माती विभागातून असतात त्यामध्ये प्रकाश बनकर विरोध महेंद्र गायकवाड कुस्ती होती आणि सेमीफायनलमध्ये दुसरी कुस्ती काल कुस्ती होती ती म्हणजे पृथ्वीराज मोहोळ विरुद्ध Shivraj rakshe. तर या कुस्त्या होत्या. त्या कुस्त्यामध्ये ज्यावेळेस माती विभागातून सुरुवातीला कुस्ती झाली ती कुस्ती म्हणजे प्रकाश बनकर विरुद्ध महेंद्र गायकवाड. तर महेंद्र गायकवाड यांनी आक्रमकपणा करत प्रकाश बनकर यांना तिथं चितपट करण्यात आलं. चितपट करण्यात आल्यानंतर महेंद्र गायकवाड यांना तिथे विजय करण्यात विजय करण्यात आलं. तर विजय करण्यात आल्यानंतर दुसरी कुस्ती होती ती महत्वाची कुस्ती म्हणजे डबल maharashtra kesari Shivraj rakshe विरुद्ध पृथ्वीराज मोहोळ. ही कुस्ती असत असताना सुरुवातीला मान्यवरच्या हस्ते त्याचं उद्घाटन सुद्धा झालं. उद्घाटन झाल्यानंतर कुस्तीला सुरुवात झाली. कुस्तीला सुरुवात झाल्यानंतर पृथ्वीराज मोहोळ हा पुण्याचा मुळशीतून पुणे जिल्ह्याचं नेतृत्व करत असतो. त्यानं सुरुवातीलाच आक्रमकपणा दाखवण्याचा सुरुवात केला आणि ढाक या डावावरती Shivraj rakshe यांना पराभूत करण्याचा प्रयत्न केला. नंतर पराभूत करण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्याला ढाक या डावावर त्याला चितपट करण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्यावेळेस पंचांनी निकाल चेक केला आणि चेक केल्यानंतर जो पृथ्वीराज मोहोळ आहे पुणे जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो त्याला विजयी घोषित करण्यात आला आणि त्याला फायनल ह्याच्यामध्ये फेरीमध्ये त्याला प्रवेश देण्यात आला. तर त्यावेळेस Shivraj Rakshe डबल maharashtra kesari तो त्यांचं म्हणणं होतं की जो ढाक या डावावरती मला चितपट करण्यात आला त्याचा रिप्ले दाखवा. तर त्याचं पंचांनी म्हणणं ऐकून घेतलं नाही. ऐकून घेतल्यानंतर त्याचा राग अनावर आला. तर त्याचं Shivraj rakshe यांचं म्हणणं असं होतं की पैलवान हा जवळजवळ maharashtra kesari होण्यासाठी जवळजवळ एक वर्ष प्रयत्न करत असतो आणि तुम्ही एका चार सेकंदामध्ये पैलवानाचं संपूर्ण आयुष्य बर्बाद करता, तर रिप्ले दाखवा. नंतर Shivraj rakshe यांच्या समर्थकांनी चॅलेंज सुद्धा केलं, पण कोणी त्याला रिप्ले आणि चॅलेंज स्वीकारण्यास तयार नव्हते. तर त्यावेळेस Shivraj rakshe यांचा राग अनावर झाला. अनावर झाल्यानंतर Shivraj rakshe यांनी पंचाची कॉलर खेचण्याचा सुद्धा प्रयत्न केला आणि त्यांना लाथ मारण्याचा सुद्धा प्रयत्न Shivraj rakshe यांनी केला. तर त्यावेळेस माध्यमांना प्रतिक्रिया देताना Shivraj rakshe यांनी म्हणले की मी पुण्या पुणे जिल्ह्यामध्ये ट्रिपल maharashtra kesari होतो, त्यामुळे मला कोणती तरी नोकरी भेटेल, त्यामुळे ह्याच्या हेतूने माझ्यावरती अन्याय करण्यात आलेला आहे आणि ज्यावेळेस रिप्ले हा चेक करून द्यायला पाहिजे होता, त्यामुळे पैलवान हा कित्येक दिवसापासून प्रयत्न करत असतो आणि maharashtra kesari होण्यासाठी, आणि माझं ट्रिपल maharashtra kesari होण्याचं स्वप्न होतं ते स्वप्न भंग करण्याचं आणि याच्यामध्ये राजकारण आले अशी टीका सुद्धा Shivraj rakshe यांनी केली. तर दुसरी नंतर ही झाली सर्व गोष्ट. आणि त्या दुसऱ्या गोष्टीमध्ये महेंद्र गायकवाड जे फायनलमध्ये कुस्ती होणार होती, महेंद्र गायकवाड विरुद्ध पैलवान पृथ्वीराज मोहोळ, तर पृथ्वीराज मोहोळ आणि महेंद्र गायकवाड याची अटीतटीची कुस्ती मान्यवरच्या हस्ते सुरू झाली. सुरू झाल्यानंतर महेंद्र गायकवाड आणि पृथ्वीराज मोहोळ यांनी कुस्तीला सुरुवात झाल्यानंतर महेंद्र गायकवाड यांनी पहिला पॉईंट घेतला आणि पृथ्वीराज मोहोळ यांनी सुद्धा पृथ्वीराज मोहोळ यांनी सुद्धा महेंद्र गायकवाड यांनी पहिला पॉईंट घेतला, नंतर पृथ्वीराज मोहोळने सुद्धा एक एक पॉईंट घेतला. तर दोघांची समान पॉईंट मध्ये कुस्ती चालू होते. समान पॉईंट मध्ये कुस्ती चालू असताना त्यावेळेस दुसरा पॉईंट सुद्धा पृथ्वीराज मोहोळने घेतला. नंतर महेंद्र गायकवाड यांचं म्हणणं होतं की पृथ्वीराज मोहोळ यांनी जे समर्थक आहेत समर्थकांनी माझं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न केला. प्रयत्न केल्यानंतर त्यांनी चॅलेंज पंचाकडे केलं. पंचांनी कोणतीही बाजू न ऐकून घेता त्यावेळेस महेंद्र गायकवाड यांना सुद्धा राग अनावर झाला आणि त्यांना अर्वाच्य भाषेमध्ये पंचांना भाषा वापरली अशी माहिती सुद्धा तिथून समजते. तर या दोन्ही पैलवानावरती अर्वाच्य भाषेचा वापर पंचांना केला आणि नंतर नंतर शिवराज डबल maharashtra kesari Shivraj rakshe यांनी जे पंचांची कॉलर खेचण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्याला त्याला मारहाण करण्याचा प्रयत्न केला, त्यामुळे तीन वर्ष त्यांच्यावरती बंदी घालण्यात आली. तर या कुस्ती क्षेत्रामधील वेगवेगळे कोच, नंतर वेगवेगळे वस्ताद, नंतर आधी झालेले maharashtra kesari, नंतर जे कुस्ती करणारे जे अध्यक्ष त्यांच्या काय प्रतिक्रिया हे थोडक्यामध्ये पाहूया. तर त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे खासदार आणि कुस्ती संघ परिषदेचे अध्यक्ष रामदास तडस यांनी म्हणाले, जो काल जो प्रकार घडलाय तो अत्यंत निंदनीय आहे आणि त्यामुळे जो शिवराज डबल maharashtra Shivraj rakshe यांनी पंचा पंचांना मारहाण करण्याचा प्रयत्न केलाय. नंतर महेंद्र गायकवाड यांनी पंचांना अर्वाच्य भाषा वापरले, त्यामुळे त्यांना तीन वर्षावरती maharashtra kesari स्पर्धेसाठी बंदी घालण्यात आली, अशी माहिती भारतीय जनता पार्टीचे खासदार आणि maharashtra कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष रामदास तडस यांनी दिली. तर दुसरे पाहायला गेलं तर डबल maharashtra kesari Chandrahar Patil Chandrahar Patil यांनी म्हणले, जो काल जो प्रकार घडला तो अतिशय निंदनीय, त्याच्यावरती जो प्रकार काल घडा नाही पाहिजे होता, पैलवानांनी सुद्धा याचा विचार करायला पाहिजे होता. याच्या अगोदर सुद्धा अनेक अशा घटना घडल्या होत्या की चुकीचा रिप्ले दिलेला आहे, चुकीचा पंचांनी चुकीचा निर्णय दिलाय, तर पंचांनी सुद्धा अशा ज्या रिप्ले असतात, अशा ज्या घटना असतात त्याच्यावरती हा निर्णय हा राखून ठेवावा लागतो, नंतर त्यामुळेच हा प्रकार घडला असावा, अशी माहिती सुद्धा चंद्रहार पाटील यांनी दिली. तर दुसरं पाहायला गेलं तर गंगावेस तालमीचे जे वस्ताद आहेत, वस्तादनी सुद्धा माहिती दिली की जो काल प्रकार झाला होता तो प्रकार अतिशय निंदनीय, पैलवानांनी असे घटना करायला नाही पाहिजे होता. आमच्या जे पैलवानावर पैलवानावरती सुद्धा ह्याच्या अगोदर सुद्धा आमच्यावरती निर्णय अन्याय झालेला आहे. तर हा प्रत्येक कुस्ती क्षेत्रामध्ये maharashtra kesari स्पर्धेवरती अन्याय होत असतो आणि अन्यायावरती कुणी ना कुणी वाचा फोडले पाहिजे. तर असे डोळे मिटून न पेटता, डोळे मिटून न झोपता याच्यावर कोणी ना कोणी वाचा फोडली पाहिजे, अशी माहिती सुद्धा गंगावेस तालमीचे वस्ताद यांनी माहिती दिली. तर दुसरं पाहायला गेलं तर जे डबल maharashtra kesari Shivraj rakshe आणि Mahindra Gaikwad उपमहाराष्ट्र केसरी यांचे वस्ताद आहेत, जे म्हणजे काकासाहेब पवार यांनी प्रतिक्रिया देताना म्हणले होते की जो पृथ्वीराज मोहोळ हा सुद्धा आमचाच आहे, नंतर Shivraj rakshe सुद्धा आमचाच आहे. तर ढाक डावावरती ज्यावेळेस चितपट केलं त्यावेळेस योग्य निर्णय घेऊन त्याला चार पॉईंट देण्यात येतो आणि सरळ तिथून पुढे कुस्ती सुरुवात सुरुवात करावी असं काकासाहेब पवार यांचं मत होतं. पण पंचाने कोणत्याही गोष्टीचा कोणत्याही गोष्टीची पर्वा न करता डायरेक्ट निकाल देण्यात आला आणि त्यामुळे सुद्धा Shivraj Rakshela राग अनावर झाला असावा आणि त्याच्या रागातून हा एक कृत्य घडलं असावं, अशी माहिती सुद्धा काकासाहेब पवार यांनी दिली. मित्रांनो, काल झालेल्या कुस्तीमध्ये डबल maharashtra kesari Shivraj Rakshewरती अन्याय झाला का, नंतर उप maharashtra kesari Mahindra Gaikwad अन्याय झाले का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवा आणि हा व्हिडिओ आवडले जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. धन्यवाद.